कणेरी इथल्या सिद्धगिरी मठात त्रिपुरारी पौर्णिमेचा पवित्र उत्सव श्रद्धा आणि भक्तिभावात नुकताच साजरा करण्यात आला. या निमित्तानं मठ परिसर दिव्यांच्या प्रकाशानं उजळून निघाला. पुरातन शिवमंदिराचं दिव्य सौंदर्य अधिक खुललेलं. यावेळी मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांचं प्रवचन झालं. कणेरी मठावर शेकडो वर्षांपूर्वीचं पुरातन शिवमंदिर आहे. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मंदिरात आकर्षक पूजा मांडण्यात आली होती. तसंच भक्तांच्या वतीनं मंदिरासह परिसरात शेकडो दिवे प्रज्वलित करण्यात आले होते. त्यामुळे मंदिर परिसर उजळून निघाला होता. दरम्यान मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींनी आपल्या प्रेरणादायी प्रवचनात त्रिपुरारी पौर्णिमा हा दीपोत्सवाचा दिवस असून तो अंधकारावर प्रकाशाचा, असत्यावर सत्याचा विजय दर्शवत असल्याचं सांगितलं. श्री गुरु नानक देवजी यांच्या कार्याचा उल्लेख करत गुरु नानक हे भक्ती, समर्पण, त्याग आणि सेवाभाव यांचं अद्वितीय प्रतीक आहेत. त्यांच्या कार्याची सुवर्ण अक्षरांनी नोंद भारतीय संस्कृतीत सदैव राहील असंही त्यांनी नमूद केलं. यावेळी संपूर्ण मठ परिसरात भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग आणि दिव्य प्रकाशानं सजलेलं वातावरण पाहून उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. यावेळी जिल्हा आणि सीमा भागातील शेकडो भाविक उपस्थित होते.